नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र शंकर पाटील आपल्या सर्वांचं MH smart farming YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण मागे काही दिवसांपूर्वी आपण शिवभाऊ चिवळे जे हवामान तज्ज्ञ आहेत आपल्या mukhed तालुक्यातले, त्यांची आपण एक छोटीशी मुलाखत घेतली होती. आता अशाच पद्धतीनं मागे सुद्धा त्यांनी 2-3 वेळेस व्हॉट्सअपला मला मॅसेज टाकले होते. मी बाहेरगावी असल्यामुळे मी व्हिडिओ करू शकलो नाही. त्याचे स्क्रीनशॉट मी तुम्हाला आपल्या या पूर्ण व्हिडिओवरती टाकत आहे, ते तुम्ही पहा त्यांनी कसं कसं सांगितले होते. आता त्याच पद्धतीनं आज तारीख आहे 3, वार आहे बुधवार, महिना आहे सप्टेंबर 2025. आता यापुढून कशा पद्धतीने हवामान राहणार आपल्या भागामध्ये, आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये कम्प्लिटली, त्या पद्धतीनं आज आपण शिवाभाऊंना भेटण्यासाठी आलो. नमस्कार शिवाभाऊ.
नमस्कार, जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. मी बालाजी मशिनरी mukhed, शिवाजी चुळे, हवामान अंदाज. आज दिनांक आहे 3. आजपासून तुम्हाला उद्यापासून, आज रात्री पाऊस राहणार, उद्यापासून तुम्हाला 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 हे तुम्हाला 7 दिवस उघाड राहणार.
अच्छा, शेतीमध्ये कामं करण्यासाठी हे 7 दिवस आपल्याला कामी येणार.
तुम्हाला उघाड भेटणार 7 दिवस.
अच्छा,
7 दिवसाच्या बाद अजून 13 तारखेला अजून पाऊस चालू होणार.
बर,
आता येणारा पाऊस कमी टाइम मध्ये जास्त राहणार.
असं.
हो, कमी टाइम मध्ये जास्त पाणी राहणार.
अच्छा
म्हणजे तुम्हाला जसं आता 1 घंटा पडल, अर्धा घंटा पडल, परंतु चांगलं रोट्या पाणी पडल, मोठा पाऊस होईल.
अच्छा, म्हणजे चांगल्या पद्धतीने पाऊस पडेल.
हा, 13च्या नंतर तुम्हाला चांगला पाऊस राहणार. मग तुम्हाला तिथून एक 5-6 दिवस अजून उघाड राहणार.
हा,
अजून तुम्हाला एक 22 तारखेच्या नंतर, 23 तारखेच्या नंतर तुम्हाला उघाड देणार. त्यावेळेस तुम्ही सोयाबीन काढून घ्या, तुमचे जे काही आहे ते म्हणजे सोयाबीन काही काम करायचे करून घ्या.
मशागतीची कामं येते
पण मी पहिले सांगितलेलं आहे की तुम्हाला मूग, उडीद हे तुम्हाला हाती लागणार नाही. आणि अजून इथून बी तुम्हाला मला वाटते की नाही, तुम्हाला सोयाबीन बी आणि तुरी बी हे तुमच्या हाती लागणार नाहीत.
खरा सत्य. सोयाबीन
आज मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, जे मेहनत करून काढतील ते सक्सेस होतील. सर, याच्यानंतर बी तुम्हाला दिवाळीपासून मागे सांगले की मी दिवाळीपासून पाणी आहे आणि दिवाळीपासूनच पाऊस राहणार.
तर हो, अच्छा,
दिवाळीच्या बाद बी पाऊस राहणार.
अरे बापरे,
हा, दिवाळीच्या बाद बी बाद. आणि याच्या पहिले बी तुम्हाला सांगलं होतं की मी पीक विमा काढून घ्या, पीक विमा काढून घ्या. मी 1.5 महिन्याखाली सांगलो, 2 महिन्याखाली सांगलो सगळ्या शेतकऱ्याला की पीक विमा काढून घ्या.
हो
आज त्याची तुम्हाला गरज भासू लागली, आज वाटू लागली की तुम्हाला पीक विमा काढायचा होता, तरी तुम्ही काय होईल तेवढं तुमच्या हातानं सोयाबीन, तुरी जेवढं होईल तेवढं काढून घ्या.
सत्य. मूग उडीद,
त्याच्यानंतर बी तुम्हाला ह्या पाण्यानं नुकसान होणार.
बर, म्हणजे पाणी हे आपल्याला ह्या वर्षी त्रास देणारच आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये असू दे.
हा हा, भरपूर पाणी, अजून भरपूर पाणी आहे. आता कमी टाइम मध्ये जास्त पाणी राहणार.
अरे बापरे, आता एवढं पाणी आहे माझ्या हळदीमध्ये, आता मला चलता येईना गेले. आता सध्या पाणी साचून आहे तिथं आता.
अहो सर, तुमचे जाऊ द्या, आज हार शेतकऱ्याची परेशानी आहे. एक एका शेतकऱ्याचं, आमच्या मुखेडच्या एका एका शेतकऱ्याचं नाही ना, आमचं लाख लाख 2 लाख रुपयाचं नुकसान आहे.
खरं आहे.
आमचे मार्गदर्शक अतुल सावकार देबडवार यांचं आज 25 ते 30 लाख रुपयाचं नुकसान आहे सर.
त्या मागच्या आपल्या जे 2-3 दिवसाखाली हो अतिवृष्टी झाली
25 ते 30 लाख काल परवाच्या ज्या अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीमध्ये अतुल सावकारचे 25 ते 30 लाख रुपयाचं नुकसान आहे. मी स्वतः डोळ्याने बघितलेलं आहे सर.
सत्या.
हा.
शेतकरी मित्रांनो, काय करा, जे यांनी तारखा सांगत आहे त्या पद्धतीने हवामान अंदाज असा पुढील आता राहणार आहे. त्या पद्धतीनं जशा पद्धतीने तुम्हाला फवारणीचा वेळ भेटेल करून घ्या, गरजेचं आहे आणि काळजी घ्या. आपला फक्त एकच उद्देश आहे, खर्च कमी उत्पन्न जास्त. धन्यवाद माझ्या शेतकरी मित्रांनो.